नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. तर मी आपल्याला एक अशी घटना दाखवणार आहे की ही जी घटना आहे मी पहिल्यांदाच माझ्या लाईफमध्ये पाहतो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, आपण ज्याला शंख आणि शिंपले म्हणतो आणि गोगलगाय म्हणतो, ही खूप मोठी गोगलगाय आणि हे दोन गोगलगाय जे आहेत तर एका झाडावरती ते बसलेले आहेत. असं दृश्य माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदाच पाहतो आहे आणि मला असं वाटलं की हा जो अनुभव आहे हा अनुभव आपल्या प्रेक्षकांपर्यंत शेअर करावा म्हणून मी हा जो व्हिडिओ आहे आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. तर आपण पहा की असा दृश्य मी प्रथमच पाहतो की एक शिंपले म्हणतो आपण त्याला, गोगलगाय म्हणतो, खूप मोठे, खूप मोठे आहेत आणि दोन आहेत, हे एकाच झाडावरती या ठिकाणी बसलेले आहेत. आणि असे जे दृश्य आहेत खूप कमी पाहायला मिळतात. जे निसर्गप्रेमी असतील किंवा ह्यांच्यावरती जे काही लोक अभ्यास करत असतील तर त्यांना याचा अर्थ नक्कीच माहीत असेल.